थोडं तुझं थोडं माझं ही मालिका नुकतीच स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू झाली आहे. मालिकेतून शिवानी सुर्वेने पुन्हा एकदा मालिका विश्वात कमबॅक केलंय. तिच्या या कमबॅकसाठी, या मालिकेसाठी सगळेच प्रेक्षक खूप उत्सुक होते आणि आता मालिका सुरू झाली आहे तर प्रत्येकाच्या मनात हाच प्रश्न आहे की मालिका प्रेक्षकांना आवडते की नाही, आणि त्याचं उत्तर म्हणजे हो, मालिकेने पहिल्याच आठवड्यात प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलंय. मालिकेची गोष्ट तर खूपच इंटरेस्टिंग आहे. एकीकडे मानसीचं कुटुंब आहे, तिचे वडील आहेत ज्यांच्याकडे पैसा तर खूप आहे, परंतु गावकऱ्यांच्या नजरेत इज्जत मिळवण्यासाठी ते काहीही करू शकतात. मानसी ही संपूर्ण कॉलेजमध्ये पहिली येते. तर दुसरीकडे तेजसचं कुटुंब आहे, स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभू यांचं कुटुंब, परंतु घरातील कोणताही मुलगा जास्त पैसे कमावत नसल्यामुळे सुनेच्या अत्याचाराला बळी पडलेलं कुटुंब, अशी या मालिकेची कथा. अजून तर तेजस आणि मानसी या दोघांची भेट झालेली नाहीये, परंतु ज्या दिवशी या दोघांची भेट होईल मालिकेला नक्कीच कलाटणी मिळेल एवढं मात्र नक्की. पहिल्या आठवड्यात तर या मालिकेने प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण केल्यात. आता पुढे काय होतंय हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर तुम्हाला थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा पहिला आठवडा कसा वाटला, मालिकेची गोष्ट, कलाकारांची कामे, शिवानी सुर्वेचं कमबॅक कसं आवडलं की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थोडं.